नमस्कार, मी गौरी. आज मी करून दाखवणार आहे idaliच्या एकाच पिठापासून दोन पदार्थ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. idali कापून होईपर्यंत मी तुम्हाला idali फ्राय करण्यासाठी लागणारे साहित्य सांगते. मी लाल तिखट घेतलेलं आहे, सांबार मसाला, हळद, चाट मसाला, फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरे आणि थोडीशी कोथिंबीर. idaliचं पीठ आहे ना, हे पावसाळ्यात लवकर फर्मेंट होत नाही. त्यासाठी काय करायचं, पीठ लवकर दळून झालं की ते हातानेच पाच मिनिटे फेटून घ्यायचं आणि ते पीठ गरम केलेल्या पाण्यामध्ये ठेवल्याने पीठ लवकर फर्मेंट होण्यास मदत होते. आता idaliचे तुकडे करून झाले. आता त्यावरती मी सुके मसाले घालून घेते. सांबार मसाला घातला, लाल तिखट घातलं, चाट मसाला टाकला. चाट मसाला टाकल्याने idali चांगली चटपटीत लागते. आता त्यावरती मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ मी पहिले idaliच्या पिठात टाकलेलं, आता मी ते थोडंसं चवीपुरतं टाकलेलं आहे. आता या सर्व मसाल्यांना मी मिक्स करून घेते. आता आपण फोडणीची तयारी करूया. तेल गरम झालं, तेलामध्ये आता आपण राई टाकून घेऊया. राई चांगली तडतडली, आता त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया आणि लगेच जिरं टाकून घेऊया. जिरंही टाकलं, आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून मी थोडं परतून घेते. कोथिंबीर परतून झाली, आता त्याच्यामध्ये आपण idaliचे तुकडे घालून idali चांगली फ्राय करून घेऊया. idali चांगली आपण तेलावरती परतून घेतली. ही idali तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा मुले शाळेतून घरी आल्यानंतर रोज काय द्यायचा हा नेहमीच पडलेला प्रश्न, तेव्हा ही idali तुम्ही अशा प्रकारची idali तुम्ही मुलांना देऊ शकता. मुलांना ती नक्कीच आवडेल. अशा प्रकारे आपली idali फ्राय तयार झाली. आता आपण idaliच्या पिठापासून उत्तप्पा तयार करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला गाजर, शिमला मिरची, कांदा आणि कोथिंबीर. गॅसवर बिडं ठेवून त्याला तेल लावून गरम करून घेतलं आणि आता त्याच्यावरती idaliचं पीठ घालून गोल गोल पसरवून घेतलं. आता आपण त्याच्यावरती कापलेलं जिन्नस टाकूया. मी पहिले कांदा टाकून घेतला, नंतर चिरलेला गाजर, शिमला मिरची, कोथिंबीर असे सर्व पदार्थ मी उत्तप्प्यावरती घालून घेतले. आपला पहिला उत्तप्पा तयार झाला. आता मी आणखी एक उत्तप्पा करून घेते. हे जे बिडं दिसतं ना, हे माझ्या सासूबाईंनी वळसवलेलं आहे. बिड्यावर केलेल्या उत्तप्प्याची चव ही नॉनस्टिक तव्यावर केलेल्या उत्तप्प्यापेक्षा काही वेगळीच लागते.
आता आपण जे पहिल्या उत्तप्प्यावर जे जिन्नस टाकले होते ते या यावर टाकून घेऊया. हा उत्तप्पा आणखी पौष्टिक करण्यासाठी तुम्ही त्याच्यावरती चीज किसू किसून घालू शकता किंवा मक्याचे दाणेही घालू शकता. अशा प्रकारचा उत्तप्पा तुम्ही मुलांच्या डब्यालाही देऊ शकता, जेणेकरून जी मुले भाज्या खात नाही त्यांच्या या अटीने तरी त्यांच्या पोटात भाज्या जातील. आता आपण उत्तप्पा पलटून घेऊया. उत्तप्पा चांगला खरपूस भाजला गेला आहे. अशा प्रकारे आपला उत्तप्पा तयार झाला. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.